The Maharashtra Solar Manufacturers Association अर्थात मासमा आयोजित महाराष्ट्रातील सर्वात मोठा सोलर एक्स्पो एकतीस मे ते दोन जून. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या. मासमा महा expo, New Agriculture Ground, Shivajinagar, Pune. Phone number nine three zero nine one six seven nine four seven. मागील बारा ते तेरा वर्षांपासून मुंबई -गोवा महामार्गाचं चौपदरीकरणाचं काम सुरू आहे. मात्र महामार्ग बाधित ग्रामस्थांच्या मागण्या प्रलंबित आहेत. त्या मागण्या महामार्ग प्राधिकरण आणि शासनाकडून सोडवल्या जात नसल्यानं पेण तालुक्यातील मुंबई -गोवा महामार्ग असलेल्या पांडापूर गावातील ग्रामस्थांच्या महामार्ग रुंदीकरणात जागा गेली आहे. त्यांच्या अनेक मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्यांसंदर्भात शासनाकडे आणि महामार्ग प्राधिकरणाकडे वारंवार मागणी करून देखील या मागण्यांकडे शासनानं आणि महामार्ग प्राधिकरणानं लक्ष न दिल्यानं येथील ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. त्यांनी आपल्या प्रलंबित मागण्या पूर्ण होण्यासाठी आणि शासनाचं लक्ष वेधण्यासाठी महामार्गाचं काम रोखण्याचा पवित्रा घेतलाय.
ग्रामस्थ जो नॅशनल हायवेने रुंदीकरण केलं आहे, त्याच्यामध्ये पनवेल इंदापूर अ, अ, रुंदीकरणामध्ये आपल्या पांडापूरचे बरेचशा गोष्टी बाधित झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये मंदिर आहे, लोकांची घरं गेलेली आहेत. त्यावेळी प्रांत मॅडमने सांगितलं की तुम्हाला वो मंदिर का अ, मूर्ती निकालो, हमको मंदिर तोडवाना आहे. ते सांगून आम्हाला ते खाली करायला लावलं मंदिर. आम्ही स्वतः गावकरी ती मंदिर खाली आणि ज्यांनी प्रत्येकाने आपली आपली घरे बाजूला करून घेतली आणि ते रुंद करून करून दिलं. आम्ही कोणाला का त्यावेळी नॅशनल हायवेला पण अडवलं, कुठलंच अडवलं नाही. तर त्याने त्यांनी त्यावेळी सांगितलं की तुमच्या काय समस्या असतील ते आमच्याकडे द्या. ही दोन हजार पंधरा सोळाची गोष्ट आहे. सोळा दोन हजार सोळाला आम्ही तसा प्रांतमध्ये अ, पूर्ण ग्रा ग्रामस्थ गेलो होतो. सगळे टोटल ग्रामस्थ प्रांतमध्ये गेलो होतो. आम सात आठ वेळा आपण ते अर्ज दर ब- वर्षी ब- नवीन करून आपण दिलेला आहे, पण मागणी आपली एकही मान्य झालेली नाही. त्याच्यामध्ये महत्त्वाची मागणी आहे आपली की दोन हजार एकोणीसशे एकोणनव्वद आणि दोन हजार पाच या अ, मोठा महापूर झाला, त्यामध्ये आपले रस गावामध्ये त्रेचाळीस घरांमध्ये पाणी शिरलं होतं. आणि ते कशामुळे शिरलं तर नॅशनल हायवेचे ज्या मोऱ्या आहेत त्या छोट्या असल्यामुळे त्याच्यामुळे पाण्याचा विसर्ग झाला नाही.